श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद आपल्यावरती आहे का नाही, किंवा स्वामींची कृपा आपल्यावरती आहे की नाही, आणि जर त्यांनी आशीर्वाद दिला तर कशा रीतीने आपण तो ओळखावा, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. संकटात अचानक मदत मिळणे हा सर्वात मोठा स्वामींची कृपा दाखवण्याचा मार्ग. ज्यावेळी सगळे मार्ग बंद वाटतात आणि अचानक कुठून तरी मदत मिळते, तो व्यक्ती, ती संधी, तो विचार, हे सर्व स्वामी समर्थ महाराजांची कृपा असते. स्वामी म्हणतात, मी भक्ताच्या पाठीशी उभा असतो. मनात आपोआप नामस्मरण होणे ही सुद्धा एक स्वामींची कृपाच आहे. काम करता करता, चालता चालता, अडचणीत असताना जर मनात स्वामी समर्थ हे नाव आपोआप येत असेल तर समजा स्वामींनी तुमचा हात धरलेला आहे. चुकीच्या मार्गापासून स्वामी आपल्याला वाचवतात. बघा, कधी कधी आपण एखादा चुकीचा निर्णय घेत असतो, पण शेवटच्या क्षणी काहीतरी अडतं आणि आपण वाचतो. हे योगायोग नाही, तर ही स्वामी समर्थ महाराजांचीच कृपा आहे. गुरु, संत किंवा भक्तीची ओढ वाढणे. जर तुमचं मन हळूहळू भक्तीकडे, नामस्मरणाकडे, स्वामींच्या कथांकडे वळत असेल तर समजा स्वामी तुम्हाला आतून बदलत आहेत. किंवा स्वप्नात किंवा ध्यानात स्वामींचे दर्शन होणे. काही भक्तांना स्वप्नात तर काहींना ध्यानमग्न असताना स्वामींचे दर्शन होत असते. हे प्रत्येकालाच होतं असं नाही, पण झालं तर ती फार मोठी कृपा असते. अडचणी असूनही मन शांत राहणे. समस्या असतात, पैसा कमी असतो, आयुष्यात संघर्ष असतो, पण तरीही मनात एक शांतता असते. ही शांतता म्हणजेच स्वामी समर्थांचा आशीर्वाद. योग्य वेळेला योग्य निर्णय होणे. वेळ चुकीची असते, पण निर्णय योग्य होतो आणि पुढे जाऊन कळतं, बरं झालं तसं झालं. हे स्वामींचं मार्गदर्शन असतं. भक्तांनी काय करावे तर बघा, जर तुम्हाला वाटत असेल की स्वामींची कृपा तुमच्यावर आहे तर हे नक्की करा. रोज एकदा मनापासून बोला, स्वामी समर्थ माझी जबाबदारी तुम्ही घ्या. शक्य असेल तेवढं स्वामींचं नामस्मरण करा. गर्व करू नका, कृतज्ञ राहा. संकटातही विश्वास सोडू नका.
स्वामी समर्थांचा संदेश म्हणजे स्वामी समर्थ महाराज कधीही भक्ताला सोडत नाहीत. आपण फक्त विश्वास ठेवायचा. उशीर झाला तरी उत्तर नक्की मिळतं, कारण स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या हृदयात वास करत असतात. तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल हा व्हिडिओ तर नक्कीच स्वामी समर्थ महाराज की जय कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अशा भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींची कृपा तुमच्यावर सदैव राहो. श्री स्वामी समर्थ.